मित्रांनो, कालच एक व्हिडिओ असा व्हायरल झाला की एका मुलावर बिबट्याने हल्ला केला आणि तो मुलगा अतिशय छोटा, म्हणजेच 1 वर्षे 1.5 वर्षे काहीतरी असू शकतो असं त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर त्याच्यावर बिबट्याने हल्ला केला, त्याच्यानंतर तो मृत झाल्यानंतर त्याच्या छोट्याशा चिमुकलीने त्याच्या हाताला राखी बांधली. म्हणजेच सांगायचं झालं तर किती वेदनादायक घटना झाली ती, बिबट्याने हल्ला केला. तर तो व्हिडिओ मी पुढे दाखवतो. त्याच्यावर वनरक्षक जे आहेत, वन विभाग जे आहे ते नेमकं काय करत आहे ते पण आपण बघूया. तर व्हिडिओ बघा पहिले. तर बघा, ती चिमुकली रडतीये, त्याला ओवाळतीये, त्याला राखी बांधतीये. तर काय वाटत असेल हो त्या चिमुकलीला, काय वाटत असेल तिच्या घरच्यांना? तर वन विभागाला माझा प्रश्न आहे की तुमचे प्राणी एवढे लोकांवर हल्ले करता, आता बहुतेक ठिकाणी हल्ले झाले लोकांवर, तुम्ही काय करता हो? तुमच्या प्राण्यांना जर दुखापत केली आम्ही लोकांनी किंवा एखादा पक्षी मारला तर तुम्ही मोठी लय मोठी कडक कारवाई करता हो आमच्यावर. पण आमचे लोक त्यांच्यावर हल्ला होतात. ती मुलगी रडतीये, तिचा भाऊ जो तिने गमावलेला आहे तो परत येणार आहे का? तर तुम्ही करता काय? मग तुमचे प्राणी तुम्ही आटोक्यात आणा, तुमचे प्राण्यांना छोटे छोटे जंगल आहे तिथून उचला, मोठे मोठे अभयारण्य आहे तिथे नेऊन सोडा. तुम्ही डायरेक्ट मानवी वस्तीत आणून सोडलं हो त्या प्राण्यांना. तर माझा प्रश्न असा आहे की याच्यावर कुठंतरी निर्बंधन तुम्ही घातलं पाहिजे. पहिलं म्हणजे ते प्राणी तुम्ही उचला आणि मोठे अभयारण्यात नेऊन सोडा, कारण छोट्या छोट्या जंगलात तुम्ही आणून सोडले, कोणाच्या गायी गेल्या, कोणाचे बैल गेले, कोणाचे कुत्रे गेले, कोणाचे कोंबडे जातात. रोजच्या रोज जे घडतंय ते साधं नाही आहे हो. ते प्राणी बिणी तुमचे तिकडं नेऊन घाला तुम्ही, आम्हाला त्याच्याशी काय हे नाही. आमच्याकडून जर चुकी झाली तर तुम्ही आमच्यावर कारवाई करता आणि माणसांवर हल्ले होते याचा काय? रोजच्या रोज समजा कोणाचे बकरे घेऊन गेला, कोणाचे कोंबडे घेऊन गेला, तुम्ही डायरेक्ट आमच्या छोट्या छोट्या जंगलांना आणून सोडले का बरं? प्राण्यांवर हल्ले केले तर ते तुम्हाला जमत नाही, मग तर मोठी कारवाई होते. मग तुमचे प्राणी आमच्या माणसांवर, ते जनावरं जाऊन द्या हो, माणसांवर डायरेक्ट हल्ले करता, त्याला जबाबदार कोण? त्याला जबाबदार तुम्ही की आम्ही? नेमकी वन विभाग जबाबदार की ते प्राणी तुमचे की आम्ही? तुम्ही आमच्या छोट्या छोट्या जंगलांमध्ये ते बिबटे आणून सोडले कशासाठी हो? हे असे माणसांवर हल्ले करण्यासाठी सोडले का? आम्ही म्हणत नाही जंगली प्राण्यांना मारा अथवा त्यांना दुखापत करा, असं कोणाचंच म्हणणं नाही, कोणत्याच व्यक्तीचं असं म्हणणं नाही की त्यांना मारायचं, त्यांना दुखापत करायच्या. पण जे माणसांवर प्राणी हल्ला करतात त्याचं काय?
तर इथं कुठंतरी निर्बंध घातला पाहिजे वन विभागानं. तुमचे प्राणी एकतर मोठ्या मोठ्या अभयारण्यामध्ये नेऊन सोडा, तुम्ही उलटं छोट्या छोट्या जंगलात आणून सोडता का बरं? माणसांवर हल्ले व्हायला का? आमच्या जे बैल समजा गाई आहे आमच्याकडं, त्यांच्यावर हल्ले व्हायला. अहो रोजच्या रोज कुठं ना कुठं या बिबट्याने अमुक धरलं, फलाना धरलं, गाय धरली, कोणाचं कुत्रं नेलं, कोणाचा कोंबडा नेला. प्रत्येक वेळी ऐकायला भेटतं कुठं माणसांवर हल्ले झाले. याच्यावर कुठंतरी निर्बंध लावा आणि याच्या कुठंतरी सडीत्वर उत्तर काढा, जेणेकरून माणसांना किंवा आमच्या जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्यावर कुठं हल्ला नाही झाला पाहिजे, याची काळजी घ्या. वन विभागाला माझी स्पष्ट ग्वाही आहे.